मराठा व ओबीसी आंदोलनावरून वाद सुरू आहे. त्या आंदोलनात गेल्या काही दिवसांपासून मराठा क्रांती ठोक मोर्चानेही उडी घेतली आहे. मराठा ठोक मोर्चानं यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर आंदोलन केलं होतं. आज मराठा क्रांती ठोक मोर्चा समन्वयक रमेश केरे पाटील मुंबईत आहेत. तिथंच ते जबाब दो जबाब दो आंदोलन सुरू करणार होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याजवळ हे आंदोलन केलं जाणार होतं. मात्र त्यापूर्वीच त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मराठा क्रांती ठोक मोर्चाचे पदाधिकारी जबाब दो जबाब दो देवेंद्र फडणवीस जबाब दो या नाऱ्याखाली आज देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर आंदोलन करणार होते. देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर आंदोलन होणार होतं. त्यानुसार मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी पोलिसांनी केरे पाटलांसह अन्य आंदोलकांना ताब्यात घेतलंय. मराठा ठोक मोर्चाचे आंदोलक रमेश केरे पाटील यांची गाडी गिरगाव चौपाटी इथं अडवली. सुरक्षेच्या कारणास्तव रमेश केरे आणि त्यांच्या इतर सहकारी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं सांगण्यात आलं. मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक रमेश केरे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आंदोलन करणार होते. आज त्यांचे आंदोलन अचानक ठरल्याचं समजतं. मराठा आरक्षणाबाबत या दोन्ही नेत्यांच्या व त्यांच्या पक्षाच्या भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केरे पाटील करणार होते. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. कोणतीही परवानगी न घेता त्यांनी आंदोलन करत आहेत. त्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. याआधी केरे पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं होतं. केंद्रात आणि राज्यांमध्ये देखील भाजपची सत्ता आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घ्यावी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत असं मत केरे पाटील यांनी व्यक्त केले. फडणवीस यांनी आरक्षणासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे असं मत व्यक्त केलं आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आंदोलनाला आमचा पाठिंबा राहणार आहे असंही केरे पाटील यांनी म्हटलंय. तसंच भाजपची मराठा आरक्षणाबाबतची भूमिका काय आहे हे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट करावं असंही केरे पाटील यांनी म्हटलंय.